हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या पतीच्या सौभाग्यासाठी तसेच दीर्घायुष्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करतात. तर यावर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसमधील वटसावित्री पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आहे. ज्येष्ठ पौर्णिमेलाच वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. तर यावर्षीची वटपौर्णिमा केव्हा आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी, यावर्षी कोणत्या रंग शुभ आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया व्रत करतात, त्याचबरोबर वडाची पूजा देखील करतात आणि पूजा करताना आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो अशी त्या वडाच्या झाडाकडे प्रार्थना करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे, कारण वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्य तर लाभतंच, त्याचबरोबर अपार सुख समृद्धी देखील आपल्या वैवाहिक जीवनात आपल्याला मिळत असते. ज्येष्ठ महिना सुरू झाला की महिलांचे वेध लागतात ते म्हणजे वटपौर्णिमेच्या सणाकडे. वटपौर्णिमा जशी जशी जवळ येते तशी तशी महिलांची खरेदी सुरू होते. महिला वटपौर्णिमेसाठी नवीन साडी खरेदी करतात, दागिने खरेदी करतात किंवा काही महिला अगोदरच्या ज्या साड्या असतात त्यातलीच एखादी साडी वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करत असतात. पण अगोदरची घरातील साडी जर तुम्ही घालणार असाल तर एका गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जी साडी तुम्ही मासिक पाळीच्या काळात घातलेली असेल तर ती साडी चुकूनही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण घालायची नाही. किंवा मग एखादी साडी तुम्ही सुतकाच्या काळामध्ये घातलेली असेल तर ती साडी देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालायची नाही. आता आपण हे जाणून घेऊया की असे कोणते पाच शुभ रंग आहेत की त्या रंगांच्या साड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. कारण बऱ्याच महिला ज्यावेळेस साडी खरेदी करतात त्यावेळेस त्यांच्या मनात असे प्रश्न असतात की मी कोणत्या रंगाची साडी घेऊ, हा रंग घेऊ का तो रंग घेऊ. पण त्यापेक्षा तुम्ही आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पाच शुभ रंग सांगणार आहे, त्यातल्या एखाद्या रंगाची साडी घ्या, म्हणजे तो रंग वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ आहे. तर त्या पाच शुभ रंगांमधील पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे लाल रंग. तर लाल रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये उत्साह, धैर्य, उमंग व सुखी जीवनाचं प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचा देखील प्रतीक आहे. त्याचबरोबर अग्नी आणि मंगळ ग्रहाचा संबंध देखील लाल रंगाशी आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीतच असेल की देवी लक्ष्मीला देखील लाल रंग अत्यंत प्रिय आहे.
त्याचबरोबर हेही तुम्हाला माहीत असेल की रामभक्त हनुमानजींना देखील शेंद्री रंगासोबतच लाल रंग देखील अत्यंत प्रिय आहे.
एखाद्या लग्नकार्यात आपण जर गेलो तर तेथील नववधूचा जो काही साज शृंगार असतो किंवा वस्त्र असतात हे देखील शक्यतो लाल रंगामध्येच असतात, कारण लाल रंग हा शुभ कार्यांमध्ये अत्यंत शुभ मानला जातो. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर लाल रंगाची साडी परिधान केली तर ते अतिशय शुभ मानलं जाईल. त्यानंतर पुढचा दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची देखील साडी परिधान करू शकता, कारण हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर हिरवा रंग बुद्धीचा कारक आहे. हा रंग सिनेमा, व्यापार, रंगभूमी या क्षेत्रांमध्ये देखील यश मिळवून देण्याचे काम करत असतो. ज्या लोकांना हिरवा रंग आवडतो ते लोक शक्यतो निसर्गप्रेमी असतात. आपल्या क्षेत्रात रमणारे, आपल्याच तंद्रीत राहणारे, आपल्या मनाप्रमाणे वागणाऱ्या स्वभावाचे ते लोक असतात. शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. हिरवा रंग हा सुख आणि सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक देखील मानला जातो.
तुम्ही बघितलेलं असेल की नववधूचा हातातल्या बांगड्या, ज्याला आपण चुडा म्हणतो, तर तो चुड्याचा रंग देखील शक्यतो हिरवाच असतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची देखील साडी परिधान करू शकता. त्यानंतर आता पुढचा तिसरा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. आपल्यापैकी प्रत्येक महिलेच्या कपाटात गुलाबी रंगाची साडी नक्कीच असेल, कारण महिलांचा आवडता रंग शक्यतो गुलाबी रंग असतो. एकापेक्षा अधिक देखील महिलांच्या कपाटात गुलाबी रंगाच्या साड्या आपल्याला बघायला मिळू शकतात. गुलाबी रंग हा प्रेमाचा प्रतीक दर्शवतो, त्याचबरोबर त्याचप्रमाणे नम्रपणा देखील दर्शवतो. शक्यतो गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडित आहे, कारण पुरुषांसोबत तुलना केली तर गुलाबी रंगाच्या वस्तू शक्यतो आपल्याला स्त्रियांकडेच बघायला मिळतात. गुलाबी रंग हा आनंदाचं देखील प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी गुलाबी रंगाची देखील साडी परिधान करू शकता. पुढचा चौथा शुभ रंग आहे तो म्हणजे केशरी रंग, ज्याला आपण भगवा रंग असं देखील म्हणतो. भगवा रंग हा ज्ञान, शौर्य, त्याचबरोबर सेवा यांचं प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा, त्याचबरोबर अर्जुनाच्या रथावरील ध्वजाचा रंग देखील भगवाच आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी देखील आपल्याला भगवाच रंग नजरेस पडतो. म्हणजेच भगवा रंग हा अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश आपल्याला देत असतो. म्हणूनच असा हा पवित्र रंग, भगवा रंग किंवा केशरी रंग, या रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच परिधान करू शकता. आता शेवटचा पाचवा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, त्यामुळेच तुम्ही जर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी घातली तर भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. पिवळ्या रंगाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट व्हायला मदत होते. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर पिवळा रंग हा अहिंसा, प्रेम आणि ज्ञानाचं प्रतीक दर्शवतो. आनंदाचं प्रतीक देखील पिवळा रंग मानला जातो. शास्त्रानुसार जर बघितलं तर पिवळा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवण्याचं काम करत असतो. तर पिवळ्या रंगाची देखील साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करू शकता. अशा प्रकारे हे जे पाच रंग तुम्हाला सांगितले, लाल, हिरवा, गुलाबी, केशरी, पिवळा, या पाच रंगांच्या साड्या तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. या व्यतिरिक्त जे उरलेले रंग आहे, आकाशी किंवा जांभळा, त्या रंगांची साडी घालू शकता. पण हे जे तुम्हाला मी पाच रंग सांगितले तर ते अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे या पाच रंगांपैकी कुठल्याही एका रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालू शकता. यात असेही काही रंग आहेत की ज्या रंगाची साडी तुम्ही चुकूनही वटपौर्णिमेला घालायची नाही. तर त्यातील एक रंग म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही परिधान करायची नाही.
आता एखाद्या स्त्रीची साडी दुसऱ्या रंगाची असेल, लाल रंगाची असेल, गुलाबी रंगाची असेल, पण त्याच्यावरचा ब्लाऊज जर काळ्या रंगाचा असेल तर अशी साडी देखील तुम्ही त्या दिवशी परिधान करायची नाही. काळ्या रंगाची कुठलीही वस्तू तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेत परिधान करायची नाही. बांगड्या म्हणा, टिकली म्हणा, ते तुम्ही वापरायचं नाही. एवढंच काय तर तुम्ही पूजा करून आला, साडी बदलवली आणि मग काळ्या रंगाची साडी घालून घेतली, असं करायचं नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्ही काळा रंग परिधान करायचा नाही, कारण असं म्हणतात की काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक आहे. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी शक्यतो काळ्या रंगाची साडी घालणे टाळा. त्यानंतर आणखी एक दुसरा रंग आहे तो म्हणजे सफेद रंग. तर सफेद रंगाची देखील साडी किंवा ड्रेस तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी किंवा दिवसभरात परिधान करायचं नाही, कारण सफेद रंगाचे वस्त्र आपल्याकडे विधवा स्त्रिया परिधान करतात आणि वटसावित्रीचा सण हा सुवासिनी स्त्रियांसाठी असतो. म्हणून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सफेद रंगाचं वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाही. तर काळा आणि सफेद रंग व्यतिरिक्त तुम्ही इतर कोणत्याही रंगाची साडी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी किंवा दिवसभरात परिधान करू शकता. मात्र जे अगोदर पाच शुभ रंग सांगितले त्यातील एखाद्या रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी परिधान केली तर ते अतिशय शुभ राहील.
निळ्या रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी परिधान करू शकता, पण जो एकदम डार्क निळा, ज्याला आपण नेव्ही ब्ल्यू म्हणतो, तर त्या रंगाची साडी देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालणं टाळा. तर आता तुम्हाला समजलंच असेल की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण कोणत्या रंगाच्या साड्या घालू शकतो किंवा त्या रंगाची साडी घालण्यामागचं कारण काय आहे किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही का घालायची नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.